पंचायत सदस्याचे खासदार झाले होते. मला आज त्याचा उल्लेख करावा लागेल की दादांनी त्याचा उल्लेख केला. त्यांच्याकडे सवंगडी होते, ते जीवाभावाचे होते. खासदार बाळासाहेब मानेंचं राजकारण मोठं होत असताना अनेक लोकांच्या त्यांचा राजकारणाला स्पर्श निर्माण झाला. त्यात दादांचे वडील या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की एस के पाटील साहेब हे अग्रस्थानी होते की बहुजन समाजाचा खासदार होतोय आणि त्याचे हात बळकट केले पाहिजे, याच्यासाठी एस के पाटील साहेब सातत्यानं सर्व ताकदीनिशी या ठिकाणी त्यांच्याबरोबर होते. आज दादांना संधी होती, त्यांनी त्यांच्या पक्षाकडे मागणी केली. मागणी करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. लोकशाही पद्धतीनं प्रत्येक जण आपल्या पक्षाकडे मागत असतो. पण ज्यावेळी पक्षानं सांगितलं की आपली युती ठरलेली आहे आणि उमेदवार ठरलेला आहे, त्या दिवशी त्या ठिकाणी माझं आणि त्यांचं बोलणं झालं. मला म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांच्या कानावर घालू द्या, जो पक्ष आदेश देईल त्याच्याबरोबर मी राहील, पण त्याचबरोबर मी पहिला विचार करणार कुणाला नसेल तर मी माझ्या कार्यकर्त्यांना विचारणार आणि मग तुम्हाला निर्णय सांगणार. तो ते न सांगणारा नेता ते लगेच म्हणू शकले असते, ते वरचा आदेश आहे मी लगेच करतो. त्यांनी तसं नाही केलं. त्यांनी मला सांगितलं मी माझ्या लोकांशी बोलेन, त्यांचा सेन्स घेईन आणि मग तुम्हाला या ठिकाणी सांगेन. आणि दादा जनतेचा सेन्स घेऊन त्यांनी धैर्यशीलला मदत करण्याची या ठिकाणी निर्णय घेतला. दादा, मी आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे सांगेन, आपलं मनोगत ऐकाना मान सन्मान मिळाला पाहिजे हा शब्द या ठिकाणी तुमच्या मनोगतामध्ये होता. माने हे मान देणारे, आमचा आडनाव माने का पडले हे एकदा इतिहास माहिती. मोडेन पण वागणार नाही ही म्हण आहे ना, ती मानेंच्यामुळे पडलेली. एका राज दरबारामध्ये पूर्वीच्या काळामध्ये ते स्टोरी आहे, तलवारी लावल्या होत्या, तलवारी. आणि एक राजा होता, त्याला मुजरा करायसाठी तो सगळं सभागृह झुकायचं, हे नमस्कार करत जायचे. मग त्यातल्या दरबारांनी सांगितलं, काय म्हणजे हे सगळेजण झुकतायत पण तो एकटाच झुकत नाही साहेब. कोण आहे म्हणले तो? तो सरदार बाबा, तो सरदार तो झुकत नाही. पण ते झुकत नाही म्हटल्यानंतर राजाला दुसऱ्या दिवशी तलवारी लावून टाकल्या. आणि तलवारी लावल्यानंतर मुजरा करत करत अनेक लोक गेले, पण हा बिचारा बाकी काय या ठिकाणी वाकला नाही. त्याचं मुंडकं तुटलं, मान तुटून पडली. एक माने त्यातनं गेला गळा कापून, त्याच्या पाठीपाठ त्याचं पोरगं आलं, ते सुद्धा वाकलं नाही, ते तसंच गेलं. मोडेन पण वाकणार नाही हे राजाला त्या ठिकाणी लक्षात आलं आणि त्यानं त्यावेळी तलवारी काढून घेतल्या आणि माने ही पदवी दिली. जो स्वाभिमान जगतो, तो स्वाभिमान राहतो, तो माने असतो. आणि मग मी या ठिकाणी सांगेन, ज्याला मान घेता येतो त्याला मान देता सुद्धा येतो. मी आपल्याला कधीही सन्मानामध्ये फूट पडू देणार नाही, तुमच्या सन्मानामध्ये फरक पडेल. हा काम आपण एकत्रपणे या ठिकाणी करूया. जे योगदान तुम्ही देता ते माझ्या हृदयावर कोरलेलं आहे. निश्चितपणे आतापर्यंत कुठलीही मिटिंग झाली नव्हती, पहिली मिटिंगची सुरुवात आपण करून दिली. एक सुरुवात करून देणारा माणूस कायमपणे लक्षात राहतो. त्यामुळे निश्चितपणे आपण जे सांगतोय ते अंतःकरणापासून या ठिकाणी मी आपल्याला मानतो. राष्ट्रीय महामार्ग हे खासदाराचं काम असतं.
विमानतळ हे खासदाराचं काम असतं, रेल्वेज हे खासदाराचं त्या ठिकाणी काम असतं. कोल्हापूर पासून सांगलीला आपण जाणारा या ठिकाणी रस्ता, कोल्हापूरला आता तुम्ही सगळेजण त्या रस्त्याला जाता ना, कित्येक वर्ष त्याला मृत्यूचा सापळा म्हणून त्याच्यावर लेख आपले पत्रकार बांधून लिहायचे, पण त्याला कधीही वाचा फुटली नव्हती. याच्या पूर्वीचे असणारे प्रतिनिधी त्याच रस्त्याला ये जा करायचे, पण त्या रस्त्याला कधीही नॅशनल हायवेचा दर्जा मिळाला नव्हता. दादा नितीन गडकरी साहेब या ठिकाणी 2 वर्ष 4 वर्षापूर्वी या ठिकाणी ज्यावेळी आले त्यावेळी तो नॅशनल हायवेच्या सांगलीच्या कोपऱ्यावर कार्यक्रम झाला होता आणि मी तिथं त्यांना मागणी केली शिरोलीच्या नाक्यावर की आपण याला NHI मध्ये घाला. नॅशनल हायवे जर जुना असेल, पुणे बेंगलोर हायवे हा पूर्वीपासून आहे, धैर्यशील मानेनं तयार केलाय का? तो पूर्वीपासून आहे. त्याला 2 पदरी असेल तर 4 पदरी होईल, 4 पदरीचा 6 पदरी होईल. त्या धैर्यशील मानेचं श्रेय काही नाही, पण जो हायवेच नव्हता त्याला जर देशाच्या राष्ट्रीय सूचीवर घातला असेल आणि त्या रस्त्याला जर नॅशनल हायवे म्हणून 800 कोटी रुपये एका रस्त्याला आले असेल तर ते धैर्यशील माने आले, त्यावेळी खासदार धैर्यशील मानेच्या पाठिंबावर आले. आता काम कुठं झालंय 8200 कोटीचं म्हणून काही लोकांना आमचं काय मग सिंगापूर झालं असं म्हणतात 8200 कोटी. त्याला बघायचं असेल ना, आंब्यापासून चोकाकपर्यंत आता रस्ता झालाय, त्याची कधी निविदा निघाली, त्याची प्रशासकीय मान्यता कधी आहे, त्याला बजेट कधी उपलब्ध झालं, मी पत्रकार बांधवांच्या सगळ्या समोर ठेवणार आहे, माझे पत्र व्यवहार ठेवणार आहे आणि कशाच्या आधारे तो मंजूर झालाय. दादा निव्वळ आंब्यापासून चोकाकच्या पर्यंतच्या रस्त्याला 6000 कोटी रुपये केंद्र शासनाच्या वतीनं आपण त्या ठिकाणी लावले आणि आज तो नॅशनल हायवे त्या ठिकाणी तयार झाला. सांगलीपासून पेठ नाक्याच्या रस्त्यासाठी 800 कोटी रुपये. प्रत्येक रस्त्याला एका लोकसभा मतदारसंघामध्ये 3-3 नॅशनल हायवे नवीन मंजूर करून घेतले जातात. हे खासदाराचं काम असतं. खासदार आपण ग्रामपंचायत सदस्य आला तरी तेच काम सांगतो, जिल्हा परिषद सदस्य आला तरी तेच, आमदार आला तरी तेच आणि खासदार आला तरी कुणाचं काम काय हे एकदा आपण समजून घेतलं पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी आपलं काम आहे ते आपण केलंय. आज गावागावामध्ये मी पहिल्यांदा ज्यावेळी लोकसभेला उभा राहायचा निर्णय घेतला त्यावेळी पहिल्याच भाषणामध्ये मी सांगितलं होतं, मी हातामध्ये दगड नाही पेन देणार. बाहेर पडलेले ते स्पर्धेमध्ये राहिलेले नाही. आता स्पर्धा बदललेली आहे, खेळ बदललाय, खेळाडू बदलले. आता आम्ही कुणावर त्यांच्यावरची स्पर्धा आमची टीका त्यांच्यावर करायचं कारणच नाही, नाव सुद्धा त्यांना घ्यायचं कारण नाही. आपण आपल्या कामामध्ये व्यस्त राहूया आणि कामाच्या नावावर मतदान मागूया. खोटं दाटं देखावा करून दुसऱ्याला नावं ठेवून मी चांगला आहे म्हणून मतं मागायला शिकला, तू वाईट आहेस म्हणून मत मागण्यापेक्षा मी चांगला आहे म्हणून ज्यावेळी तुम्ही मत मागाल त्यावेळी लोक तुम्हाला या ठिकाणी डोक्यावर घेतील. मी खऱ्या अर्थानं सांगेन, मी मागच्याच भाषणामध्ये ज्यावेळी पहिल्यांदा लोकसभेला म्हटलं होतं, मी कुणाला वाईट म्हणणार नाही, कुणाला शिव्या श्राप देणार नाही. मी चांगला आहे आणि त्याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवेल. मागच्या 10 वर्षाचा कामाचा आलेख आणि कोविड नंतर 3 वर्ष खासदारांना फंड बंद होता, पत्रकार बांधवांना त्या ठिकाणी माहिती आहे. आणि माझ्या 2.5 वर्षाचा कामाचा आलेख, त्याचा तुलना कधीही करा, जो उजवा असेल त्यालाच मतदान करा. मी मुद्दाम या ठिकाणी सांगेन, लपवण्यासारखं काही नसतं. ज्यानं चांगलं काम केलेलं असतं ना तो ठोक बजावून सांगत असतो, ज्यानं काम केलंय तो सांगतो. चुका कुणाकडनं होतात? जो काम करतो, जो कामच करत नाही त्याकडे चुकायचं काही काम आहे का? माझ्याकडनं काही चुकलं असेल तर ते मी पदरात घ्यायला तयार आहे आणि ते सुधारायला तयार आहे. लोक काय त्यांनी दोष द्वेष द्यायला चालू केलाय की खासदार भेटत नाही, खासदार दिसत नाही. पुढची 5 वर्षामध्ये मी मुद्दामून सांगेन की तुम्हाला गावागावामध्ये खासदार फंडही दिसेल आणि त्याच्याबरोबर खासदारही दिसेल. प्रत्येक गावामध्ये आपण फंड आणि खासदार दोघे या ठिकाणी असेल. कोविडमुळं आपल्याला एकमेकाशी संपर्क करता आला नाही, काही लिमिटेशन झाल्या होत्या. तुम्ही तुमच्या पाहुण्यांच्याकडे 2 वर्ष जाऊ शकला का सांगा?